महिला मंडळ, रक्षाबंधन आलं ना, भावानं पाचशे रुपयाची साडी घेऊन येऊ द्या, पण दरवर्षी वाट पाहिल्याशिवाय राहत नव्हती. माहेरचा आनंद जरी घेतला ना, फक्त नाव जरी घेतलं तरी त्या बाईला आनंद वाटायचा. सत्य घडलेली एक घटना आहे, तुम्हाला सांगावीशी वाटेल पा, युट्यूबला बऱ्याच वेळा तुम्ही ऐकली असेल. एका ठिकाणी दोन बहिणी, दोघं, एक बहीण आणि एक भाऊ, दोघे जण राहत आहेत. काही आजाराच्या कारणानं आई वडील निघून गेलेत. माणसाला आहे तोपर्यंत किंमत कळत नाही पहा. गेल्याच्या नंतर ते नाते कधीच भेटत नाहीयेत. ज्या आजी आपल्यातून काल निघून गेल्यात, सगळ्याला दुःख आहे. मी अगोदरच सांगितलं होतं, महायज्ञामध्ये कधीच आपल्यामुळे खंड पडू नये. मी तर म्हणेल आजीचं खरोखर काहीतरी भाग्य असणार आहे. भगवान गोपाल कृष्णाच्या जवळ जागा असणार आहे का नाही? इथं अशा कार्यामध्ये एवढ्या मोठ्या महायज्ञात मरण येण्यासाठी सुद्धा त्यांचं पूर्वजन्मीचं पुण्य शिल्लक असावं लागणार आहे. अहो, सौभाग्यवती असताना गेले आहेत. कित्येक जणी नवस करतात पण नाही येत मरण त्यांना. चांगलं कर्म असल्याच्या नंतर त्या माणसाचे हाल कधीच होत नाहीत पहा. आणि स्वतः कायम जगाच्या मालकाला एकच विनंती करतात, देवा माझे लोकांनी हाल करण्यापेक्षा त्याच्याच अगोदर मला तुझ्या चरणाजवळ घेऊन जा. पण गेल्याच्या नंतर आता किती आवाज दिला आणि किती बोलवलं, नाही भेटू शकणार आपल्याला. दीड लाख रुपये, दोन लाख रुपये पगार असतील काही लोकांना, पण आई वडील गावाकडे ठेवतात नाही. पण पंधरा दिवसातून एकदा तरी त्यांच्यासाठी वेळ आपण काढलाच पाहिजे, त्यांची भेट आपण घेतलीच पाहिजे. कारण एकदा का आई वडील निघून गेले ना, मुलीचं हक्काचं माहेर निघून जातं. माहेर राहत नाही तिला, हक्कानं चप्पल सोडण्यासाठी ठिकाण राहत नाही तिला. जोपर्यंत आई माहेरात आहे नितांत प्रेम करते, आता आयुष्यभर किती वाट पाहिली तरी नाही भेटू शकत. भाऊ बहीण दोघे जण राहत आहेत, काही आजाराच्या कारणानं आई वडील निघून गेले. बहिणीचं नशीब असं मोठं लग्न करून दिलं होतं, खर्च भरपूर केला, पण तिच्या नशिबामध्ये गरिबी. सासरला दिली, पण तिकडे गेल्याच्या नंतर एवढी गरिबी होती की खाण्याची पंचायत. दिवसभर काम केलं तर संध्याकाळी पोटभर अन्न खाऊ शकले. भाऊ श्रीमंत होता, आई वडील निघून गेल्याच्या नंतर पहा तुम्ही, मुलगी किती गरीब असू द्या, किती तिचे हाल असू द्या, जेवढं स्वतःचं अंतकरण, स्वतःचं दुःख ती तिच्या भावाजवळ, तिच्या आई वडिलाजवळ मांडू शकते ना, तेवढं भावाला तिचं दुःख सांगता येत नाही. भाऊ श्रीमंत घरचा होता. दरवर्षी भाऊबीजेचा सण, रक्षाबंधनचा सण यायचा, पण तो भाऊ कधीच बहिणीकडे जात नव्हता. का? बहीण गरीब घराण्यात दिलेली म्हणून. ती कधी सांगत असते, माणसाचे नाते कधीच कमी आणि कधीच जास्त नसतात, कधीच गरीब आणि कधीच श्रीमंत नसतात. माणसाचे नाते गरीब श्रीमंत नाही आहेत, माणसाचं मनाला झालेला आजार आहे. हा माणूस श्रीमंत, हा माणूस गरीब. बहीण गरीब घरी दिलेली आहे, भावाचं कर्तव्य तिच्या घरी जाणं, पण नाही जाते.
दहा वर्ष झाले, दहा वर्ष लोटून गेले, पण कधीच तो भाऊ त्या बहिणीकडे राखी बांधण्यासाठी नाही गेला, भाऊबीजीसाठी सुद्धा नाही. नातेवाईकांमध्ये दिलेली होती. शेजारची एक बाईला वाटायचं, तिचं नाव राधा. राधेला वाटायचं हिच्या भावाच्या मध्ये एवढा काय वाद झालेला आहे, एवढा काय तू दोष करतोय तिचा, कधीतरी त्यांना भेटायला आलं पाहिजे तिला. दहा पंधरा दिवस झाले, पंधरा वर्ष झाले. पंधरा वर्षाच्या नंतर भावाच्या मुलीचं लग्न ठरलं. लग्न ठरवलं, लग्नपत्रिका गावामध्ये आणून दिल्यात. बाकी सर्व नातेवाईक लोकांना, सर्व पाहुणे मंडळीला पत्रिका दिल्यात, पण स्वतःच्या सख्या बहिणीला पत्रिका नाहीये. का? बहीण गरीब घरी आहे. तिच्या मैत्रिणीनं राधाने विचार केला तिचा भाऊ हिला विचारत नाही, पंधरा वर्ष झालेत लग्नाला, भावाच्या मुलीचं लग्न आहे, यानं पत्रिका सुद्धा दिली नाही. पण हिला जर एखादी आनंदाची बातमी सांगितलं ना, तो आनंद गगनात नाही मावणार. ती पत्रिका घेतली, स्वतःचं नाव खुडलं आणि तिनं त्या भावाच्या बहिणीचं नाव टाकलं. नाव टाकलं, पत्रिका घेऊन आलीये. का ग, आनंदाची बातमी सांगायची तुला. म्हणजे कोणती आनंदाची बातमी आहे? अगं तू आजपर्यंत कधीच एवढा आनंद व्यक्त केलेला नसेल तेवढा आनंद तुला होईल. आणि कसली बातमी आहे? तिने विचार केला होता की कायमचं यांच्यामध्ये झालेला वाद आज आपण एका पत्रिकेमुळे, एका सांगण्यामुळे जर मिटून गेला तर फार चांगलं होईल. स्वतःच्या मैत्रिणीसाठी पत्रिका घेऊन आली आहे. पाहत होती पत्रिकावरती नाव खुडलेलं दिसतंय. राधानं नाव स्वतःच खुडून त्या मैत्रिणीचं नाव टाकलेलं दिसतंय. पण भावाचं एवढं प्रेम, वेडी माया होती, तिनं तरी त्याच्यावरती पांघरून टाकलं आणि मालकाकडे गेली. अहो ऐका ना, माझ्या भावानं ना पत्रिका आणून दिली. माझ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे, माझ्या भाषेचं लग्न आहे आणि त्या लग्नाला मला बोलवलंय, मला पत्रिका आणून दिली. पंधरा वर्षाच्या नंतर कधीच भाऊ आला नव्हता, पण पत्रिका घेऊन गावात मी घरी नव्हते म्हणून पत्रिका मैत्रिणीकडे आणून दिली आहे. मालकाला दिसत होतं ढळढ टाकलेलं नाव चुकीचं, ते नाव खोडून दुसरं नाव टाकलेलं दिसत होतं. पण त्या पत्नीच्या भावनेचा आदर केला आणि आदर केल्याच्या नंतर सांगितलं, माझी इच्छा तर आहे की तुझा भाऊ स्वतः नाही आलं ग पत्रिका देण्यासाठी, तू किती इच्छा व्यक्त केली तर लग्नासाठी जाऊ नकोस, अपमान झाल्याशिवाय राहणार नाहीये. नाते फार महत्वाचे असतात बरं. अपमान होईल, जाऊ नको, जाऊ नको म्हटल्याच्या नंतर त्या बहिणीनं, त्या मुलीनं सांगावं, तुम्ही तर आजपर्यंत कधी माझ्या भावाचं कौतुकच केलं नाही, पंधरा वर्ष कधी स्वतःचा सख्खा भाऊ एक शब्द सुद्धा बोलला नाही, स्वतः मुलीचं लग्न ठरलं पण पत्रिका घेऊन नाही आला, दुसऱ्यांना पत्रिका आणून दिली तरी बहीण सांगते, स्वामी माझ्या भावाचं कौतुक तर कधी केलंच नाही तुम्ही. ही बहिणीची वेडी माया असते पहा. किती वाद किती भांडण झालं तरी बहिणीविषयी भावाविषयी चुकीचे शब्द अपशब्द कधीच ऐकून घेऊ शकत नाही, ती फक्त बहीण असते.
ज्या वेळेला विचार केला तिने मुलांना सांगितलं, बाळांनो आज शाळेत जाऊ नका, आज आपल्याला मामाच्या गावाला जायचंय, उद्या लग्न आहे आपल्या मामाच्या मुलीचं, मामाच्या गावाला जायचंय. मुलांनी पंधरा वर्षामध्ये जन्माला आल्यापासून कधीच मामाचं नावही ऐकलेलं नव्हतं. आपल्याला मामा आहेत की नाही हे ऐकलं नव्हतं. मुलाला आनंद झाला आणि सांगतात, आई आपल्याला मामा आहेत? हो बाळा, मामा आहेत आपल्याला. आजपर्यंत परिस्थितीमुळे कधीच तुम्हाला जे पदार्थ खाण्यासाठी भेटले नसतील ना, ते तुम्हाला त्या मामाच्या गावाला भेटणार आहेत. आई आपल्याला मामा आहेत? हो बाळा, मामा आहेत आपल्याला. मामाच्या गावाला जायचंय म्हटल्यावर मुलं शाळेत गेले नाही, घरी थांबलेत. आनंद झाला होता. शाळेमध्ये त्याचे मित्रमंडळी फक्त म्हणायचे आम्ही आमच्या मामाच्या गावावरून जाऊन आलोय, पण मामाचं गाव आहे की नाही हेच या लेकरांना माहिती नव्हतं. पहिल्यांदा आईच्या मुखातून मामा हा शब्द ऐकलेला, मुलांनाही फार आनंद झालाय. ज्या वेळेला एक फाटलेली बॅग सोबत घेतली, ते मुलांचे कपडे घेतलेत आणि मुलांना घेऊन निघाली. जात असताना तरी मालक सांगतात, सती तू चाललीस बरं का, पण अपमान होईल, तो त्रास तो राग तुला सहन नाही होणार आहे. आजपर्यंत तुझ्या कधीच भावानं तुला विचारलं नाही ग, पण तो त्रास तुला ते बोलणं सहन नाही होणार. पण तरी सुद्धा ऐकलं नाही, शब्द डावलून निघाली. भावाच्याकडे निघाली. आल्याच्या नंतर पाहिलं, जे लोक कधीच, जे नातेवाईकांना कधी फोन करून बोलवलं नव्हतं अशाही पाहुणे मंडळीला बोलून घेतलंय. असे नातेवाईक तिला समोर दिसलेत. माहेरामध्ये गेल्याच्या नंतर पहा तुम्ही, ज्यांच्यावरती आपला अधिकार आहे, ज्यांच्या ज्यांच्यावरती आपला हक्क आहे, ते आई वडील जर दिसले नाही ना, आपण कधीच कोणाला आपलं कोड कौतुक, आपला आनंद, आपलं दुःख कोणाला सांगू शकत नाही. आई वडील दिसत नाहीयेत. ज्या वेळेला डोळ्यातून अश्रू वाहत आहेत, रडती येते, तेवढ्यामध्ये नंदीनं पाहिलं, फाटलेली साडी होती अंगावरती, दोन मुलं आहेत आणि आपली नंद नणंद आली म्हणून भाऊजाईनं पाहिलं. भाऊजाईनं जसं पाहिलं तशी धावत आली आणि सांगितलं, नणंदबाई तुम्हाला जरी मालकाने येऊन सांगितलं नसेल, तुमच्या भावाने सांगितलं नसेल तरी माफ करा बरं, आनंदाच्या गडबडीच्या भरात राहून गेलं सांगायचं, पण तेवढ्या वेळेत तुम्हाला ही पत्रिका शेजाऱ्याच्या जवळ दिली होती. आलायत ना तुम्ही, अंगावरती साडी नाहीये, साडी आणली तुम्हाला, तुमच्यासाठी नवीन दोन हजाराची साडी आणली, स्वतःसाठी साडी आणलेली होती, पण एका बाईला दुसऱ्या बाईचं दुःख कळू शकतं पहा. तिने स्वतः आणलेली साडी देऊन टाकली. ती साडी जेव्हा नणंदबाईनं घातली आणि आतमध्ये लग्नाच्या मंडपात आलेली पाहिली, जसं भावानं पाहिली, भाऊ धावत आला आणि सांगितलं, तुला सांगितलं होतं ना येऊ नको, तुला सांगितलं होतं येऊ नको, तुला पत्रिका दिली नाही, तुला आमंत्रण नाही, तरी सुद्धा तू आलीस कशी? मोठे मोठे लोक आलेले आहेत. आणि कायम सांगत असते पा, काय कार्यक्रम किती मोठा असू द्या, किती मोठ्या घरचं आयोजन असू द्या, किती मोठ्या घरचं लग्न असू द्या, पण गोर गरिबांना कधीच ताटावरच उठून कधी माणसानं लावू नये. सगळ्यात मोठं झालेलं महापातक आहे. सांगितलं होतं तुला आमंत्रण नाही, तुला पत्रिका नाही दिली, मोठ्या घरी माझी मुलगी दिली आहे, मोठ्याच्या घरी दिली आहे, मोठमोठी पाहुणे आली आहेत सगळे, आणि यांच्यामध्ये तू अशी घेऊन आली आहे, सर्व परिस्थिती तुमची अशी, पोरांचे कपडे फाटलेले म्हणून तू आलीस कशाला? भावानं जशी अवहेलना केली निघाली परत. दादा नाही थांबत, थांबत नाही, फक्त अंगावरती अक्षदा टाकते आणि लगेच निघून जाते. गाईच्या गोठ्यामध्ये ती माई गेली. तिथे जाऊन तिनं पाहिलं, लग्न लागत होतं, आनंदाची वाद्य वाजत होती, सगळे लोक आलेले आहेत, श्रीमंत पन्नास पन्नास लाखाच्या गाडीतून पाहुणे मंडळी उतरत आहेत. स्वतःची सख्खी बहीण गाईच्या गोठ्यामध्ये आहे. शेजारची एक बाई आली, कधी आलीस ग ताई? सांगा वाटत होतं सगळं दुःख, पत्रिका नसताना सुद्धा मी इथपर्यंत आले, पण भावानी माझी अवहेलना केली आहे. त्याने सांगितलंय मोठमोठे पाहुणे आले तिथे, तू थांबू नको. पण तरी तो त्रास सहन करत ती घरी निघून आली. काही कालांतराच्या नंतर तिने एकच जिद्द ठेवली, स्वतःला तिनं कमजोर नाही समजलं. पंधरा वीस वर्षाच्या नंतर तिने स्वतः एवढे कष्ट केले, एवढे कष्ट केले, स्वतःच्या मुलाला त्याच्या पायावरती उभं केलं. दोन्ही मुलाला एक एक दीड दीड लाख रुपये पगार आहे. फोर व्हीलर मध्ये स्वतः बसून काही कालांतराच्या नंतर समजलं, एक मुलगा पी एस आय झालाय, एक मुलगा अधिकारी झालाय. अधिकारी दोन्ही मुलं झालेत म्हटल्यावर याच मामानं परत मोठी गाडी घेऊन रक्षाबंधनासाठी बहिणीला आणण्यासाठी गाडी पाठवली. सांगितलं ताई माझ्याकडे का आज पैसा तिच्याकडे आलाय म्हणून. बहिणीनं नकार नाही दिला, त्या भावनेचा त्या आमंत्रणाचा तिनं आदर केला. नकार न देता त्याच बहिणीनं त्या दिवशी दोन्ही मुलाला सोबत घेतलंय. चार गाड्या पाठीमागे आहेत, चार गाड्या समोर आहेत, आणि त्या बहिणीला बहिणीनं दोन्ही मुलाला गाडीत घेऊन जेवढं सोनं होतं, जेवढे पैसे सगळे गाडीत टाकलेत. भावाच्याकडे आली, भावानं बसण्यासाठी पाट टाकलाय, ताटासाठी एक पाट टाकलेला आहे. जेवणाचं ताट वाढलं, पण त्या ताईने सांगितलं दादा हे जेवणाचं ताट नको, एक रिकामं ताट घेऊन ये. रिकामं ताट आणायला सांगितलं, ताई काय करतेस? पिशवी काढली, जेवढं सोनं आजपर्यंत केलेलं होतं सगळं सोनं आणि सगळे पैसे काढले आणि त्या ताटात टाकले. दादा हे सोनं खाऊन दाखव ना, हे पैसे खाऊन दाखव ना. अरे याच तर सोन्यामुळे माझी अवहेलना करत होता रे, याच तर सोन्यामुळे याच द्वारामध्ये येऊन सुद्धा लग्नाला आले होते आमंत्रण नसताना तरी तरी तू माझा अपमान केला आणि मला इथून परत पाठवून दिलाय.
ती बहीण रडून सांगत होती. मला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे पहा, माणसानं नात्याचा कधी आदर केला पाहिजे. नाते हे धाग्यासारखे, जपले तर टिकतात आणि ताणले तर तुटल्याशिवाय राहत नाही. एकदा का मध्ये नात्यांच्या मध्ये गाठ निर्माण झाली, आयुष्यभर कितीही ती गाठ सोडण्याचा प्रयत्न केला तर ती गाठ कधी सुटू शकत नाही. भाऊबीजेच्या दिवशी, रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीच्या हातनं भावानं नैवेद्य खाण्याला, प्रसाद खाण्याला महत्व सांगितलंय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या हातनं प्रसाद खाण्याला महत्व सांगितलंय. वसंत पंचमीच्या दिवशी पत्नीच्या हातनं नैवेद्य खाण्याला महत्व सांगितलंय. मातृनवमीच्या दिवशी आईच्या हातनं प्रसाद खाण्याला महत्व सांगितलंय. जीवनामध्ये साधू संतांच्या हातनं देखील प्रसाद खाण्याचं फार महत्व सांगितलेलं आहे. अंतःकरणातून आपण कथा श्रवण करतो पहा, पण सर्वांगाचे कान करून भगवान परमात्माचं चरित्र कथा लीला आपण पाहत असताना ज्या वेळेला वेणुवादन लीला तुम्हाला सांगितली, वेणुवादन लीलेच्या कथेनंतर जी कथा येते, गिरिराज भगवंताचं पूजन जे भगवान परमात्माने सांगितलंय. दरवर्षी आपण इंद्राची पूजा करायचो, पण आता गिरिराज भगवंताचं पूजन करायचं आहे. पण गिरिराज भगवंताचं पूजन करण्याचं ठरवलं. ते पूजन करत असताना ज्या दिवशी नारद मुनी पेढा घेऊन, प्रसाद घेऊन इंद्राच्या पर्यंत पोहोचलेत आणि इंद्राच्या पर्यंत पोहोचल्याच्या नंतर विचारलं, नारद मुनी हा पेढा कसला आहे? पण गिरिराज भगवंताचं पूजन झालंय, छप्पन्न प्रकारचे भोग लावलेत आणि तेच भोग तो प्रसाद तुम्हाला घेऊन आलोय. इंद्राला राग आला. इंद्रानं सांगितलं, मुसळधार पाऊस सोडा. मुसळधार पाऊस चालू झालाय. त्याच मुसळधार पावसामध्ये गाई गोपाळांना वाटत होतं आता आपण वाहून जाऊ. मुसळधार पाऊस झाल्यावर गोपाळांना वाटलं सर्व सवंगडी, सर्व गवळी गवळणी आहेत, भगवान परमात्माला हरता हाक मारतात, लाला काहीतरी कर, अघटित घटना घडण्याची शक्यता आहे. भगवान परमात्मा सांगतात काळजी करू नका. ज्या गिरिराज भगवंताचं पूजन आपण केलंय त्याच गिरिराज भगवंताची आपण प्रार्थना करूयात. मग त्याच गिरिराज भगवंताची प्रार्थना केली तर नक्कीच आपल्या संकटामध्ये मदत करतील. म्हणून भगवान परमात्मानं स्वतःच्या करंगळीवरती गिरिराज भगवंताला उचलून घेतलंय, तो पर्वत उचलला आणि सर्व गोकुळवासियांचं रक्षण.